मित्रांनो, ही निवडणूक अतिशय महत्त्वाच्या टप्प्यावर आता येऊन पोहोचलेली आहे.
मित्रांनो, आज उजनी धरण कोरडं पडलंय आणि त्या ठिकाणी मुळशी प्रकल्पामध्ये जे 40 TMC पाणी वीज बनवण्यासाठी राखीव आहे, त्यातनं ते उपलब्ध आपल्याला करून द्यावं म्हणून आपण वेळोवेळी मागण्या करत आहोत, परंतु त्याला या मंडळींनी साथ दिली नाही.
आपल्या सर्वांना विनंती करतो की उद्याच्या लोकसभेमध्ये तुम्ही जर मला पाठवलं तर निश्चित तुम्हाला सांगतो आणि विश्वासानं सांगतो की तुमच्या तीन प्रश्नांवर मी त्या ठिकाणी काम करीन आणि त्याची शपथ मी या ठिकाणी घेतो. तुमच्या शेतीला 24 तास विदाऊट इलेक्ट्रिसिटी खडकवासल्याचं पाणी देईन, ही पहिली घोषणा. दुसरी घोषणा, तुम्ही जे शेतमाल पिकवणार आहात, शेतमाल लावण्यापूर्वीच तुम्हाला अंदाज येईल की माझ्या पिकाला तिथं किती भाव मिळेल, याच्यासाठीचा नियोजनाचा ढाचा मी त्या ठिकाणी तयार करून संसदेमध्ये मांडील. ही माझी दुसरी घोषणा असेल. आणि त्यानंतर तिसरा भाग, आपला बारामती लोकसभा मतदारसंघ हा उपनगराचा भाग म्हणून डेव्हलप होतोय. या ठिकाणी नागरिकांच्या सोयी चांगल्या पद्धतीने कशा निर्माण होईल याच्याकडे मी लक्ष देईन. या तीन मागण्यासाठी मी आपल्यासाठी काम